धनुष्यबाण कसा चालतो ते दाखवू, उदय सामंत यांच्या या दाव्याची प्रफुल्ल पटेल यांनी हवाच काढली. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जसजशी जवळ येते आहे तसतसा मित्रपक्षातील बेबनाव दिसून येतो आहे. कोकणातही काही ठिकाणी वाद दिसून येतो आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता दिसून येते आहे, तर काही ठिकाणी महायुतीत बेबनाव दिसून येतो आहे. आरेला कार्य करण्याची भाषा करण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील वाद संपलेले नाहीत. पालकमंत्री पदावरून भांडण सुरू असतानाच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उट्टे काढण्याची भाषा दोन्ही पक्षातील स्थानिक नेत्यांकडून करण्यात येते आहे. त्यातच मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा मोठी प्रतिक्रिया दिली आहे. त्यात त्याला प्रफुल्ल पटेल यांनी असे उत्तर दिले आहे. उदय सामंत यांनी मित्रपक्षांना धमकीवजा इशारा दिलेला आहे. आपल्याला महायुती म्हणूनच निवडणूक लढवायची आहे, पण कोणाला खुमखुमी असेल तर आपल्या धनुष्यबाण आमचा कसा चालतो हे आपल्याला दाखवून देऊ, असा इशारा सामंत यांनी मित्रपक्षांना दिला होता. यावर राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी स्थानिक पातळीवर केलेल्या वक्तव्यांना सिरियस घ्यायचे नसते, स्थानिक स्तरावर आपले वर्चस्व दाखवण्याकरिता असे वक्तव्य करावे लागतात, त्यामुळे त्याला एवढं सिरियस घ्यायची गरज नाही, असंही प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलेलं आहे.
इशारा दिला आहे.
असं आहे, प्रत्येक जनप्रतिनिधीला आपापल्या भागामध्ये आपलं कौशल्य दाखवण्याची किंवा त्याच्या वर्चस्व हे दाखवण्याचा अधिकार असतो आणि अनेक वेळा अशा इलेक्शनमध्ये स्थानिक स्तरावर काही लोकांचे भाषण असतात, काही वेगवेगळे विधान असतात, त्याला एवढं काय महत्त्व देण्याची गरज नाही. त्याचं कारण आहे की आम्ही महायुतीमध्ये आहो, लोकसभेत विधानसभेत आम्ही एकत्र लढलो, सरकार आज आमची संयुक्त सरकार दिल्लीची मुंबईची आहे आणि त्यामध्ये असं काही स्थानिक स्तरावर काही कोणी भाष्य केलं त्याच्यावर एवढं काही सिरियसली घेण्याचं कारण नाही.
दोन्ही ठाकरे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.